साहेबांनी स्वतः सांगितलंय की कुटुंब आणि पार्टी फोडण्याच्या मागे कलाकार हे देवेंद्र फडणवीस होते. आणि गेल्या काही वर्षांमध्ये आपण जर बघितलं 14 पासून आत्तापर्यंत त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका ही देवेंद्र फडणवीसांनीच तिथं घेतलेली आहे. आता देवेंद्र फडणवीस साहेब खोटं बोलण्यामध्ये माहीर आहेत. या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सगळ्यात जास्त खोटं बोलणारा नेता कुठला असेल तर त्याचं नाव हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. त्याच्याबद्दल मी काय बोलणार. आज फक्त मतं मिळवण्यासाठी आणि लोकांत संभ्रम निर्माण करण्यासाठी ते कुठेही काही बोलू शकतील याची नोंद आपण सर्वांनी घेतली पाहिजे.
फडणवीस म्हणतायत मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही.
काय
पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे आता म्हणतात की मी माघार घेतोय.
म्हणणार फडणवीस मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही.
मी तेच सांगतोय, एकतर महायुतीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं वजन वाढलेलं आहे, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आता देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारत नाहीत, डायरेक्ट अमित शहा साहेबांना तिथं फोन करतात, मोदी साहेबांना फोन करतात. त्यामुळे कुठेतरी आता देवेंद्र फडणवीस साहेबांना कळलं असावं की आता आपली काय डाळ शिजणार नाही. पण विषय एवढाच आहे, त्यांना ही गोष्ट कळली असेल की या 24ला महायुतीतलं कुणीच मुख्यमंत्री होणार नाही, तेवढे तरी ते हुशार आहेत. त्यांच्यामध्ये आता चढाओढ हे विरोधी पक्ष नेत्यासाठी नक्कीच लागणार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी अप्रत्यक्षपणे सांगितलं की 2024ला आमचं सरकार येत नाही. आणि एक दुसरी गोष्ट सांगतो, एकनाथ शिंदे साहेबांचं वजन किती वाढलं असलं तरी विरोधी पक्ष नेता हे देवेंद्र फडणवीस साहेबच बनतील असं मला वाटतं.
माढ्यामध्ये 30 वर्षाचं नेतृत्व केलेले आमदार आणि त्यांचा मुलगा आणि
नाही, आदरणीय पवार साहेब या परिसरामध्ये अनेक वेळा आलेले आहेत. इथं असणाऱ्या लोकांना आल्या आल्या मी हाच प्रश्न केला की तुम्ही साहेबांबरोबर आहात का? एक सुद्धा असा व्यक्ती नव्हता ज्याने हात वर केला नाही, सगळ्यांनी हात वर केला, आम्ही पवार साहेबांबरोबर आहोत. त्यामुळे इथं असणाऱ्या जनतेला माहिती कोणाच्या पाठीमागे उभं राहायचं आणि कोणाच्या नाही. आता त्याच्यामध्ये ठीक आहे, जो कोणी उमेदवार विरोधात आहे त्यांच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, पण ते कुठे ते खरंच मनापासून लढतायत का, स्वतः ते लढतायत का, का कोणाच्या तरी पाठीमागे लपतायत हे आपल्याला बघावं लागेल. आज इथं असणाऱ्या स्वाभिमानी लोकांना लढणारे व्यक्तिमत्व लागेल. जे अभिजीत आबा तिथं आहेत ते आज लढत आहेत, लोकांसाठी एक भूमिका मांडत आहेत. जो कारखाना बंद पडला होता, कितीही अडचणी आल्या तरी तो कारखाना त्यांनी चालू करून दाखवला. मग लढणारा नेता जर मैदानात उतरला असेल तर पुढे सुद्धा जो पैलवान असेल तो सुद्धा लढणारा असावा. पण गेले काही दिवस जर आपण बघितलं तर मैदानात हा आमचा पैलवान उतरला पवार साहेबांचा, पण तिथं पलीकडे जर आपण बघितलं तर जो पैलवान लढणार आहे तो तिथं दिसेना. आता लोकांना हेच कुठेतरी जाणवतंय की पुढे असणारा व्यक्ती हा स्वतः न लढता कोणातरी पुढे घेऊन तिथे लढत आहे. आज इथं लढणाऱ्या लोकांची जरूरत असल्यामुळे अभिजीत आबाच्या पाठीमागे लोक भक्कमपणे उभे राहतील.
करमाळा मतदारसंघामध्ये
पंढरपुरात पण आता आपला उमेदवार आहे आणि काँग्रेसकडून भगीरथ भालके, त्यांना कर्नाटकाहून मंत्रिमंडळात घेऊन यावं लागतंय काय?
मुख्यमंत्री येत आहेत कर्नाटकचे.
चांगली गोष्ट आहे, एका राज्याचा मुख्यमंत्री काँग्रेसच्या प्रचारासाठी आणि काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी येत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. आता तिथं मैत्रीत लढत चालू आहे, बघू आता 23 तारखेला काय निकाल लागतो.
करमाळा मतदारसंघामध्ये अजितदादा महायुतीचा उमेदवार सोडून अपक्ष आमदार असणाऱ्या संजय मामा शिंदेना पाठिंबा द्या आणि मतदान करा असं आवाहन करतात. काय?
हे फक्त तिथंच घडलं असं नाही, बऱ्याच ठिकाणी घडलेलं आहे. हेच तर आम्ही सांगतो, महायुतीमध्ये घोळच घोळ आहे, कोणालाच काय कळेना काय चाललंय. तिथं येतात अमित शहा म्हणतात की घड्याळाला मतदान करू नका. मी हे विदर्भाचं सांगतोय, मोर्शीमध्ये मी गेलो होतो, तिथं देवेंद्र भुयार हे घड्याळावर उभे आहेत. अमित शहा म्हणतात अजिबात घड्याळाला मतदान करू नका. तिथं अजितदादा जातात आणि म्हणतात भाजपला करू नका, घड्याळाला करा. त्यात इतके लोक कन्फ्यूज झालेत. तर सोपं आमचं झालंय की तिथं आमची तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याला लोक म्हणतात अरे ह्याला मतदान करू. असंच करमाळ्यात होणार, भाजपलाही नाही होणार, तिथं अपक्ष उमेदवार जो घड्याळाचा आहे त्यालाही तिथं होणार नाही. पण तिथं झालं तर तुतारी वाजवणाऱ्या माणसाला होईल, कारण लोक हुशार आहेत, ते म्हणतील महायुतीमध्ये एवढा गोंधळ असेल त्या गोंधळात पडायलाच नको, सरसकट पवार साहेबांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे.
Thank you.
Thank you.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.